भाजपमध्ये यावं अशी अनेक कार्यकर्त्यांनी मला विनंती केलेली आहे. रक्षाताईंनी स्वाभाविकता ते भारतीय जनता पार्टीत असल्यामुळे मी भारतीय जनता पार्टी यावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये आज तरी प्रवेश करायचा नाही आहे. मी गेले अनेक वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम केलं, परंतु मधल्या कालखंडामध्ये काही कारणास्तव मला भाजपाचा त्याग करावा लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मला यावं लागलं. आता माननीय शरद पवार साहेबांचं नेतृत्व मी मान्य केलेलं आहे, त्यामुळे शरद पवार साहेबांबरोबरच मी पुढच्या कालखंडामध्ये राहणार आहे.
पण असं पण एक म्हटलं जातं की भाजपात गेल्यानंतर आपल्याला ज्या काही अडचणी येत आहेत, ईडी असेल, सीडी असेल, हे असेल, सगळ्या या या गोष्टीतून आपल्याला सुटका मिळू शकते, अशी एक चर्चा सर्वसामान्यांमध्ये.
नाही, भाजपमध्ये गेल्यानंतर सुटका मिळू शकतील वगैरे हा भाग जर असता तर यापूर्वीच मी गेलो असतो आणि मग याच्यामधनं मला सुटका मिळाली असती. आतापर्यंत एवढं मी फाईट केली नसती, एवढा संघर्ष केला नसता. आजही मी संघर्ष करतो आहे आणि अशी स्थिती असती तर ज्यावेळेस अजितदादा पवार वेगळे झाले त्यावेळेस मी कदाचित अजितदादा पवारांबरोबर जाणं पसंत केलं असतं.
राष्ट्रवादीचं काय सांगाल तुम्ही रावेरच्या जागेसंदर्भामध्ये आपलं नाव निश्चित झालेलं आहे का किंवा ही जागा राष्ट्रवादीला मिळाली का, या संदर्भातही अजून म्हणजे स्पष्टता आलेली नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माझं नाव यापूर्वीच चार महिन्यापासून माननीय शरद पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब या सर्वांनी आधीच जाहीर केलेलं आहे. पण मधल्या कालखंडामध्ये बरेचसे घडामोडी घडल्या, पक्षामध्ये फूट पडली, पक्ष वेगळा झाला आणि अशा स्थितीमध्ये मलाही थोडा हृदयाचा त्रास झाल्यामुळे माझी तब्येत थोडी खालावली आणि त्यामुळे आत्ता मला स्वतः निवडून यायचं जर असेल, निवडून उभं राहायचं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मी काही उभं राहू शकत नाही. आणि म्हणून डॉक्टरांनी जर मला हिरवा कंदील दिला तर मी शेवटच्या क्षणापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी घेईल.